मनापासून स्वागत. सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे मी लाईव्ह आलेली आहे. तर काल आपण गप्पा मारत असताना एक असा विषय मध्येच निघाला होता की यूट्यूब चॅनल जे आहे त्याच्यामध्ये करिअर करणं किंवा ॲज अ म्हणजे कमवण्याचं, पैसा कमवण्याचं साधन म्हणून त्याच्याकडे पाहणं हे योग्य आहे का? आणि त्याच्यामध्ये आता बऱ्याच जे यूट्यूबर्स आहेत त्यांना म्हणजे एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे यूट्यूब चॅनल त्यांचं चालत नाही. सध्या सगळीकडेच हा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच लोकांना खूप स्ट्रगल करूनही जर हवे तसे व्ह्यूज वगैरे मिळत नाही. तर याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. तुम्ही पण, तुमचं पण यूट्यूब चॅनल वगैरे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि कसं होतंय बघा, आपल्याला असं वाटतं ना बऱ्याचदा की काही यूट्यूब चॅनल्स असतात त्याच्यावर विशेष काही नसतं, तरी पण त्यांना व्ह्यूज खूप चांगले असतात. तुम्ही पण बऱ्याचदा असा अनुभव घेतला असेल की एखादं चॅनल आहे त्याच्यात जास्त काही म्हणजे कंटेंट नसतो किंवा खूप काही असं वेगळं बघण्यासाठी बघण्यासारखं नसतं, तरी पण त्यांना व्ह्यूज खूप चांगले असतात. आणि काही चॅनल्स असं असतात की तिथे खूप चांगलं कंटेंट असतं आणि खूप मेहनत घेतलेली असते ते व्हिडिओज बनवण्यासाठी, पण हवे तसे व्ह्यूज तिथे नसतात. तर असं का होतं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, आजकाल जे आहे ना प्रत्येक घरोघरी सर्वांना यूट्यूब बद्दल माहिती झालेली आहे, त्याच्यातून इन्कम होतं हे पण माहीत झालेलं आहे आणि प्रत्येकाचेच यूट्यूब चॅनल्स आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि आधीच्या काळात कसं असायचं की जास्त कोणाला यूट्यूबवरती इन्कम होतो हे माहिती नव्हतं आणि यूट्यूब कसं करायचं किंवा व्हिडिओज कसे बनवायचे, त्याचा काय फायदा होतो, हे सगळं जे नॉलेज आहे ते आधी लोकांना नव्हतं. पण या लॉकडाऊन नंतर जे आहे ते थोडंसं सगळ्यांना याच्याबद्दल नॉलेज मिळालेलं आहे, माहिती झालेली आहे. त्यामुळे आता सगळे यूट्यूब चॅनल्स काढत आहे आणि त्यामुळे कुठेतरी कॉम्पिटिशन वाढलेले आहे. प्रत्येकाचं यूट्यूब चॅनल असल्यामुळे कुठेतरी स्पर्धा वाढलेली आहे या क्षेत्रामध्ये. आणि आधी असं व्हायचं की जरी यूट्यूब चॅनल म्हणजे आपण बघायचो पण आपल्याला ते स्वतः बनवावेत हे आपल्या डोक्यातच यायचं नाही. आणि जे लोक सक्सेसफुल आहेत, जे आपण आता म्हटलं जसं मी की काहींचे चॅनलवरती कंटेंट चांगलं नाही किंवा जास्त काही व्हिडिओज असे व्हरायटी नाही आहे, तरी पण त्यांचे चॅनल चालले आहेत, कारण त्यांनी इनिशियल स्टेजमध्येच त्यांचे यूट्यूब चॅनल ओपन केले होते. आणि बघा कसं असतं, आपल्या आपल्या म्हणजे समजा मार्केटमध्ये एखादं आंब्याचं दुकान आहे, आंब्यावाल्याचं दुकान आहे आणि पूर्ण मार्केटमध्ये फक्त तो एकटाच आहे, तर त्याच्याकडचे आंबे कसेही असतील, म्हणजे चांगले असतील, खराब असतील, नासलेले असतील, तरी देखील आपल्याला दुसरा चॉईस नसल्यामुळे आपण तिथूनच जे आहे ते खरेदी करतो. पण जर हेच तुम्हाला तीन चार दुकानं आंब्याची असतील तर आपण इथे चांगलं नसेल तर आपण लगेच पुढच्या दुकानात जातो. तर तसंच काहीतरी यूट्यूब सोबत तेव्हा झालं होतं की तेव्हा इतके चॅनल्स नव्हते, वेगवेगळं कंटेंट नव्हतं पाहायला, त्यामुळे जे आहे तेच बघावं लागायचं, दुसरा चॉईस नव्हता. आणि त्यामुळे त्या काळात ज्यांनी YouTube channels open केले त्यांना खूप चांगली ग्रोथ मिळाली, त्यांचं चॅनल खूप जास्त सबस्क्रायबर मिळाल्यामुळे खूप छानपैकी बूम बूस्ट झालं, तर त्यामुळे ते चाललं. आणि पण आता असं होत नाही. आता तुम्हाला जर यूट्यूबमध्ये जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला क्वालिटी विथ क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी द्याव्या लागणार आहेत. आधी असं असायचं की तुम्ही क्वालिटी नाही दिली तरी काही फरक पडत नव्हता, फक्त क्वांटिटी म्हणजे तुमचे भरपूर सारे व्हिडिओ असतील आणि एक रेग्युलरिटी असेल तर तरी इनफ असायचं. पण आता तसं नाहीये, तुमची क्वांटिटी पण पाहिजे, त्यासोबत तुमचं जे कंटेंट आहे ते क्वालिटी हवी त्याला, तरच लोक बघतात, नाहीतर लगेच ते दुसऱ्या चॅनलकडे आकर्षित होतात किंवा स्किप करतात आपलं चॅनल. त्यामुळे आपण जेव्हा आता यूट्यूब क्षेत्रात यायचं असं ठरवत आहोत तर त्यावेळेस आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आपलं कंटेंट जे आहे त्याला क्वालिटी पाहिजे प्लस क्वांटिटी पण पाहिजे. बऱ्याचदा आपण काय करतो की सगळे करतात किंवा चांगला इन्कम मिळतोय म्हणून यूट्यूब चॅनल ओपन करतो आणि आपला जो उत्साह असतो तो कुठेतरी महिनाभर चालतो आणि त्यानंतर तो असा डाऊन डाऊन व्हायला लागतो आणि आपण व्हिडिओज टाकायचे बंद करतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यूट्यूब जर्नीमध्ये जी आहे ती म्हणजे पेशन्स. म्हणजे तुम्हाला खूप जास्त स्वतःवरती काम करावं लागतं, पण संयम तुमच्यामध्ये खूप जास्त हवा. असं नाही की आज मी चॅनल ओपन केलं तर उद्या लगेच मी फेमस होईल किंवा माझं चॅनल बूस्ट करेल, असं अजिबात होत नाही. काही लोक असतात जे लकी आहेत त्यांच्यासोबत असं घडतं, पण आपण जेव्हा यूट्यूब चॅनलमध्ये स्टार्ट करणार आहोत तेव्हा आपण हे लक्षात ठेवूनच राहायचं की माझ्या चॅनल चालण्यासाठी एक दोन वर्ष तीन वर्ष जे काही आहे ते मला द्यावे लागणार आहेत, लगेचच सक्सेस मिळेल अशा हिशोबाने जर तुम्ही करायला गेलात तर तुम्ही डिमोटिवेट लवकर होऊ शकता. त्यामुळे मी असं नेहमी सांगते, आधीच्या व्हिडिओजमध्ये पण मी हे सांगितलेलं आहे की जर तुम्ही यूट्यूब चॅनल मध्ये कडे असं इन्कम सोर्स म्हणून बघत असाल तर डायरेक्ट जी तुमचा आता जो काही इन्कम सोर्स आहे तो सोडून तुम्ही इकडे येऊ नका. म्हणजे असं नाही की आता मला यूट्यूबर बनायचं आहे आणि सगळे चांगले छान छान पैसे कमवत आहेत, खूप ब्रँड येत आहेत, मस्त कोलॅबोरेशनसाठी वगैरे प्रमोशन्स मिळत आहेत, तर मी लगेच आता जॉब वगैरे जो काही माझा आहे तो सोडून आता यूट्यूबच करेल, असं अजिबात करू नका. कारण यूट्यूबचं असं आहे की झालं तर झालं, पण आपल्याकडं ऑप्शन बी हा नेहमी म्हणजे असायला हवा आणि यूट्यूबकडेच मी असं म्हणेन की ऑप्शन बी म्हणून तुम्ही पहा. तुमचा फर्स्ट जो इन्कम सोर्स आहे तो फिक्स असायला हवा. असं नाही की हा करतोय ह्याला एवढे पैसे मिळतात मग मी पण चॅनल ओपन करते आणि मला पण मिळतील. तर आणि जरी मिळाले ना, जरी तुमचं चॅनल फेमस झालं तरी यूट्यूबचा जो इन्कम आहे तो फिक्स नसतो, व्ह्यूज कमी जास्त होतात, त्याप्रमाणे इन्कम देखील कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे जरी तुम्ही विचार करत असाल तरी तुमचा जो इन्कम सोर्स आहे फिक्स तो चालू ठेवून तुम्हाला इकडे प्रयत्न करावे लागतील. ऑब्व्हियसली याच्यात तुम्हाला थोडीशी धावपळ होईल, म्हणजे जास्त तुम्हाला मेहनत पडेल, पण जर तुम्ही फक्त यूट्यूबवरती अवलंबून राहाल तर I don't think की म्हणजे ते योग्य आहे. आणि कोणीही यूट्यूबवर तुम्हाला हे सांगेल. आता बरेच यूट्यूबर काय करतात की असं सांगता सांगतात नाही नाही हे खूप अवघड आहे आणि हे सगळ्यांना जमेल असं नाही आणि हे करताना खूप विचार करा, हे करा, ते करा. मी अजिबात असं सांगणार नाही. यूट्यूब एक खूप चांगला इन्कम सोर्स बनू शकतो, पण तुम्ही डायरेक्ट त्याच्यावरच डिपेंड राहून चालणार नाही. तुम्ही आधी जे तुमचा आता काही इन्कम सोर्स आहे तो चालू ठेवा, साईड बाय साईड तुम्ही यूट्यूब करा आणि जेव्हा तुम्हाला असा कॉन्फिडन्स येईल की हा माझं यूट्यूब चॅनल आता छान ग्रो झालेला आहे, त्याच वेळेस तुम्ही म्हणजे याच्याकडे ऑप्शन वन म्हणून बघा. अदरवाईज तुम्ही जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स नाही तोपर्यंत जे आहे ते काम सोडून तुम्ही यूट्यूबकडे वळू नका. पण डेफिनेटली मी सांगेल, जे काही करत असाल त्याच्यासोबत जर तुम्ही यूट्यूब पण केलं तर नक्कीच तुम्हाला एक खूप चांगला इन्कम सोर्स त्यातून निर्माण होऊ शकतो. आणि यूट्यूबचं जे आता मी बघते ना की जे ज्यांचं यूट्यूब चालतं चॅनल आहे, बूम झालेलं आहे, तर त्यांचं जे इन्कम आहे ना ते तुम्ही कम्पेअरच करू शकत नाही. एखादा कलेक्टर किंवा I S ऑफिसरला जे काही सॅलरी असेल ना त्याहीपेक्षा कितीतरी पटीने जास्त पैसे यूट्यूबर्सला मिळतात आणि हे खरंच सत्य आहे. आता बरेच लोक सांगत नाही आणि मला खूप वाईट वाटतं की जर तुम्हाला मिळतायत तर तुम्ही मिळत मिळत आहे असं म्हणा, का नाही तुम्ही सांगत? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की मला कॉम्पिटिशन येईल किंवा मला मिळालं आहे आता हे कोणाला मिळू नये, असं बऱ्याच युट्यूबर्सचं असतं आणि ते म्हणतात की नाही नाही आम्हाला हे भेटलं यूट्यूबवरून आम्हाला काय पैसे भेटत नाही, थोडेसेच भेटतात, त्यामुळे असं काही नाही की तुम्ही यूट्यूब करा, सगळ्यांनाच ते जमत नाही. म्हणजे ते कुठेतरी असं सांगत असेल की तुम्ही ते करू नका. पण मी तुम्हाला सांगते की अगदी म्हणजे मी आता स्पष्ट सांगते, काही जणांना नाही आवडत की स्वतः किती कमवतात हे सांगायला, पण मी स्पष्ट सांगते की मला पण चांगला इन्कम होतो यूट्यूबकडून. त्यामुळे जर तुम्ही पण म्हणजे आता बरेच व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला सांगतील की खूप चांगलं इन्कम होतं आणि यूट्यूबकडून जरी थोडेसे कमी पैसे मिळाले ना, म्हणजे आता जसं माझं चॅनल आहे थोडेसे व्ह्यू कमी आहेत, मला थोडेफार पैसे मिळतात, पण त्याच्या व्यतिरिक्त पण जे इन्कम सोर्स आहेत ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत आणि तिथून तुम्हाला यूट्यूबपेक्षा पण जास्त पैसे मिळतात. फर्स्ट थिंग is collaboration, म्हणजे जे प्रमोशनसाठी आपल्याकडे प्रोडक्ट वगैरे येतात तर त्याचे पण खूप चांगले पैसे मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला ॲज अ गेस्ट म्हणून कुठे बोलवलं जातं किंवा बाकी बरेच, म्हणजे एक जर तुमचा यूट्यूबचा जो एक मार्ग आहे तो सुरू झाला ना त्याच्यासोबत तीन चार आणखीन जे मार्ग आहेत इन्कमचे ते सुरू होतात आणि यूट्यूबपेक्षाही चांगला जो पैसा आहे तो ब्रँड प्रमोशनमध्ये तुम्हाला मिळतो.
आणि त्यासाठी तुम्हाला कुठेही करा जायची गरज नाही. तुम्ही फक्त स्वतःचं काम एकदम छानपैकी करत राहा, व्हिडिओज बनवत राहा, शॉर्ट्स बनवत राहा आणि ब्रँड स्वतः तुमच्याकडे येतात. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. ईमेल I D आपला दिलेला असतो, त्या त्यावरती आपल्याला मेल पण येतो. आणि बऱ्याच जणांना हे माहिती नाही आणि मला असं वाटतं की मराठीमध्ये तर कंटेंटची अजून खूप कमी आहे. म्हणजे आता बाकी अदर लँग्वेजेस आहेत त्याच्यामध्ये देखील म्हणजे खूप त्याच्यात तरी खूप कॉम्पिटिशन आहे आणि काय करावं हे सुचत नाही. पण मराठीमध्ये असे बरेच विषय आहेत की ज्यांच्यावरती अजून व्हिडिओज नाही आहेत, तर त्यामुळे आपल्याला भरपूर संधी आहे. आणि जर आपण आपल्या मातृभाषेतून जर एखादं चॅनल ओपन केलं ना, तर त्याच्यात आपण खूप चांगलं परफॉर्मन्स करू शकतो असं मला वाटतं. कारण की आपल्याला आपल्या भाषेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल किंवा आपल्या आपण जिथे राहतो त्या सगळ्याबद्दल आपल्याला खूप चांगली माहिती असते. हेच जर तुम्ही दुसरं कोणाचं कॉपी करायला गेलात ना, ते तुम्हाला इतकं व्यवस्थित जमणार नाही. पण जर तुम्ही स्वतःचं जे काही लाईफ आहे ते जर तुम्ही तसंच मांडलं तर ते कुठेतरी वेगळं राहील आणि लोकांना ते मनापासून आवडेल देखील, कारण आपण ते मनापासून करू, आपल्याला त्याच्यात परफॉर्मन्स चांगलं करता येईल. त्यामुळे जरी तुम्ही विचार करत असाल की आता तर प्रत्येकच आपण बघतो ना, जसं सर्च करतो, अरे प्रत्येकच विषयावरती आहेत, तर मी काय बनवू काय बनवू, तर तुमच्या तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जे येतं, आता प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही गुण तर असतोच, देवाने दिलेला आहेच, तर तो शोधून तो जर तुम्ही त्याच्यावर तुम्ही काम केलं, त्याच्यावर एखादं चॅनल बनवलं तर खरंच खूप चांगला स्कोप आहे. आणि आता बघा कसं होतं, आपण चॅनल आज ओपन केलं की आपल्याला वाटतं की हा लगेच एका महिन्यात किंवा लगेच मला प्रोमो प्रमोशन्स यायला हवेत, ब्रँड माझ्याकडे यायला हवे, मला खूप सारे व्ह्यू मिळायला हवे, तर असं होत नाही. आपण जेव्हा एखादा जॉब पण करतो ना, तर तो जॉब मिळावा, समजा आय टीमध्ये तुम्हाला जॉब हवा आहे, तर तो जॉब मिळवण्यासाठी तुम्ही किती वर्ष शिकलेला असतं सांगा. म्हणजे अगदी बालवाडीपासून तर I T engineering करेपर्यंत आपण शिकतो, तेव्हा कुठे आपल्याला पन्नास साठ हजाराचा एक लाखाचा वगैरे जॉब लागतो. मग तुम्ही तुमच्या आयुष्याचे किती वर्ष ते शिकण्यासाठी दिले आहेत. तर तसंच जर तुम्हाला पैसा हवा असेल किंवा तसा इन्कम तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला इथे सुद्धा वेळ देणं हे खूप आवश्यक आहे. असं नाही की तुम्ही आज चॅनल ओपन केलं की तुम्हाला दोन तीन महिन्यातच खूप चांगलं सक्सेस भेटेल. काहींना भेटतं देखील, पण आपण सुरुवात करताना आपल्याकडे पेशन्स असणे हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि YouTubeमध्ये हेच आहे की आपण पटकन चॅनल ओपन करतो, पण नंतर त्याच्यात रेग्युलरिटी ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ते कोणी करत नाही. करायला चॅनल आपण किती पण ओपन करू शकतो, पण ते मेंटेन ठेवणं, त्याच्यावर रेग्युलर व्हिडिओज बनवणं, अपलोड करणं, त्याच्याबद्दल म्हणजे अजून माहिती, जे काही YouTubeमध्ये नवीन नवीन टिप्स येतात किंवा काय काय चेंजेस होतात त्याच्यामध्ये आपण अपडेट राहणं हे पण तितकंच गरजेचं आहे.
हे सगळं जर केलं ना तुम्ही तर मला असं वाटतं की ऑप्शन बी म्हणून आपण YouTubeकडे बघू शकतो. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हां आता हे व्यवस्थित झाले, आपले सबस्क्रायबर बेस वाढलेला आहे, तेव्हा तुम्ही नक्कीच याला फुल टाईम काम म्हणून बघू शकता. आणि महिलांसाठी तर मला खास करून वाटतं की तुम्ही घर बसल्या जे तुम्हाला येते किंवा तुम्हाला जर शिवणकाम येत असेल तर तुम्ही त्याचे व्हिडिओज बनवून टाका, कुकिंग येत असेल त्याचे व्हिडिओ टाका, टाकत राहा. कारण आपल्याला असं वाटतं की बरेच व्हिडिओ आता माझे व्हिडिओ कोण बघेल असं नाही. प्रत्येकामध्ये बोलण्याचं जे टॅलेंट असतं किंवा प्रत्येकाची रेसिपीमध्ये काही ना काही नाविन्य असतं आणि ते लोकांना आवडतं. कधी कधी असं होतं की तेच तेच बघून त्यांना कंटाळा आलेला असतो, त्यामुळे काहीतरी वेगळं किंवा वेगळ्या व्यक्तीला जरी बघितलं तर त्यांना खूप बरं वाटतं. त्यामुळे कधी ना कधी आपलं चॅनल बूस्ट होईल हा ही अपेक्षा करून असं मनात ठेवून आपण नक्कीच YouTubeमध्ये ॲज अ करिअर पाहू शकतो YouTubeकडे. आणि आता बघा कुठलं पण असू दे, कुठली पण म्हणजे फील्ड असू दे, त्याचे व्हिडिओज आपल्याला YouTubeवर भेटतात. म्हणजे एखादा जर टीचर असेल तर तो जॉब तर करतो, घरी येऊन परत तो व्हिडिओज टाकतो, एखादे म्हणजे लेसन वगैरे शिकवलं आहे त्याचे, आणि मग त्याचं पण इन्कम त्याला भेटतं. म्हणजे जे तुम्हाला येते तेच तुम्हाला YouTubeवरती दाखवायचं आहे. असं नाही की तुम्हाला त्याच्यासाठी काहीतरी वेगळं शिकायचं आहे काय, जे तुम्हाला येतं ते फक्त तुम्हाला इथे प्रेक्षक त्याचा व्हिडिओ बनवून आपल्याला प्रेक्षकांसमोर ठेवायचा आहे. त्यामुळे जे कोणी सांगतात ना की यूट्यूब करणं एवढं सोपं नाही, सगळ्यांना जमेल असं नाही आणि आम्हाला तेवढे काही पैसे मिळत नाही, तर त्यांना मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही खरं सांगा की तुम्ही आता समजा एखादी वस्तू घेतली ना सोन्याची घेऊ दे किंवा दुसरं काही प्रॉपर्टी घेऊ दे, तर ते लोक सांगत नाही, नाही नाही हे YouTubeच्या पैशातून नाही, ह्याच्यातून एवढं मिळत नाही, असं नाही तसं नाही. पण आता मी बरेच वर्ष झाले YouTubeमध्ये काम करते आणि माझे दोन तीन चॅनल्स आहेत, त्यामुळे मला खूप चांगलं माहिती आहे की YouTubeमधून किती इन्कम येतो. आता बाकी चॅनल्सची मी नावं इथं घेणार नाही, कारण की त्याचा जो निच आहे तो एकदम वेगळा आहे आणि हे माझं ऑडियन्स आहे ते वेगळं आहे आणि तिकडे माझं व्हॉइस आहे फक्त, म्हणजे जसं धार्मिक व्हिडिओज तिकडे मी टाकते, त्यामुळे मी ते इथे सांगणार नाही. कारण कसं असतं ना की तुमचा फेस रिव्हील एखाद्या चॅनलवर जर तुम्ही केला नाही तर मग ते उगाच ते चॅनलचं नाव इथे सांगायला नको, तर त्यामुळे. आणि मी आणखीन एक रिक्वेस्ट अशी करेन की जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर तो समोर येऊन बोला. म्हणजे जसं मी आता आधीच्या चॅनलला केलं की मी त्याला फक्त व्हॉइस ओव्हर केलेला आहे, तर तसं न करता जेव्हा तुम्ही समोर येऊन बोलता तेव्हा तुम्ही ऑडियन्सशी कनेक्ट देखील होता आणि एक तुमची वेगळी ओळख निर्माण होते, ज्यामुळे तुम्हाला ब्रँड्स चांगल्या पद्धतीने म्हणजे कनेक्ट करतात, खूप सारे प्रमोशन्स देखील मिळतात. तर जर तुम्ही असं विचार करत असाल की हे कोणीतरी सांगितलं आहे की नाही नाही यूट्यूब तुम्हाला जमणार नाही किंवा YouTubeवरती एवढं काही नाही असं, तर हे अगदी चुकीचं आहे. आणि सेम YouTube सारखंच Instagramवरती देखील खूप चांगलं इन्कम होतो. Instagramकडून जरी पैसे नाही आले तरी जे ब्रँड्स आहेत ते Instagramवरून आपल्याला अप्रोच करतात आणि त्याचे पण खूप सारे छान पैसे आपण कमवू शकतो. त्यामुळे फक्त असं नाही की तुम्ही बाहेर गेला, जॉब केला तरच तुम्हाला पैसे मिळतील, असं अजिबात नाही. तुम्ही घरी राहून पण खूप सारं नॉलेज घेऊन तुम्ही पैसे कमवू शकता. फक्त आपल्याला ओढ पाहिजे की हां, मला काहीतरी करायचं आहे. आणि यूट्यूबवरती आता खूप सारे व्हिडिओज आहेत की चॅनल कसं बनवायचं, ग्रो कसं करायचं, खूप सारे व्हिडिओज आहेत. फक्त याच्यात असं आहे की तुम्ही सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण यूट्यूबचा जो अल्गोरिदम आहे ना, त्याच्यात जर तुम्ही आज व्हिडिओ टाकला, परत दहा दहा दिवस टाकलाच नाही, असं जर केलं ना तर मग तुमचं चॅनल बूस्ट होणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे कंटिन्युटी ठेवा. मला किती व्ह्यू आले, माझे सबस्क्रायबर किती वाढले, इकडे लक्ष न देता मला रोज व्हिडिओ टाकायचे आहेत हेच तुमच्या डोक्यात हवं. आणि सातत्यानं जर तुम्ही कर करत राहिलात ना, तर माझं असं म्हणणं आहे की करत राहणं, होईल तेव्हा होईल. स सपोज नाही झालं तर करत राहा. आपल्याला एक आठवण आहे म्हणून, आपण काहीतरी केलं म्हणून आपल्याला पाहायला होईल आणि करत राहा. जर आपण फळाची अपेक्षा न करता जर आपण करतच गेलो ना तर नक्कीच आपल्याला एक ना एक दिवस सक्सेस मिळेल आणि तेव्हा आपल्याला वाटेल की इतके दिवस केलेली जी मेहनत आहे ना ती वाया नाही गेली. आणि मेहनत कधी वाया जातच नाही, कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला भेटतंच. कुठल्या रूपात भेटेल, कसं भेटेल ते आपल्याला माहिती नाही, पण त्यासाठी आपण तो विचार करत बसून होईल की नाही, करू की नाही असं करण्यापेक्षा तुम्ही सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळतील. आणि बरेच यूट्यूबर्स मी पाहते की त्यांचं असं असतं की लोकांना म्हणजे खोटे जे ब्रँड प्रमोशन आहे ते करतात, पण तुम्ही एक लक्षात घ्या की त्यांना त्याचे पैसे मिळत असतात. आता जेव्हा टी व्हीला एखादी ॲड लागते तर मग ऐश्वर्या रायने लक्स साबणची ॲड केली तर आपण ती ती तो साबण लावत असणार आहे का नाही? तिच्यासाठी फॉरेनवरून एखादं साबण येत असेल, ती तो लावत नसेल, पण आपण तिला म्हणायला जातो का की तू हा साबणाची ॲड केली तर तू हे लावत नाही, मग तू आम्हाला का सांगते? नाही, असं नाही. जेव्हा आपल्याला पैसे मिळतात ना तेव्हा आपण ते काम करतो. आता घ्यायचं की नाही हे समोरच्यावर डिपेंड आहे. जरी त्यांनी आपल्याला सांगितलं हे तुम्ही ही क्रीम घ्या, ही साबण घ्या, हे काय फेस वॉश वापरा, तर आपण ते घ्यायचंच आहे असं गरजेचं नाही. बरेच जण काय करतात, ते बघून घेतात आणि मग नंतर म्हणतात आम्हाला ते सूट नाही झालं, असं झालं, तसं झालं. तर तुम्हाला ते घेणं गरजेचं नाही, पण आपण त्यांना क्वेश्चन करू शकत नाही की तुम्ही हे का करता, कारण त्यांना त्याचे पैसे मिळत असतात. आणि प्रत्येकाला जर पैसा मिळत असेल तर तो व्यक्ती का नाही करणार मला सांगा. तुम्हाला पण उद्या जर एखाद्या ब्रँडने सांगितलं की लोकांना अप्रोच करा आणि ही ॲड तुम्ही करा, तुम्ही नक्कीच कराल. पण घ्यायचं की नाही इतका सेन्स आपल्यामध्ये असे असायला हवा. म्हणजे घ्यायचं की नाही हे आपलं आपण ठरवायचं आहे. त्यांनी केलं तरी आपण, मी तर सरळ तो भाग स्की स्किप करून टाकते. जर मला एखादं आवडत नसेल ना तर मी पुढे घेते, आपण ते पाहायचं नाही. पण आपण त्यांना उलट उत्तर करू श प्रश्न करू शकत नाही की तुम्ही हे का करता, तुम्ही हे नका करू, आम्हाला तुम्ही फसवता, असं नाही आहे. आज कुणालाही बघितलं तर पैशाची गरज आहे आणि त्यामुळे ते करत असतात. त्यामुळे त्यांना दोष देण्यापेक्षा आपण काय करू शकतो किंवा आपल्याकडे ब्रँड्स कसे येतील, आपण कुठल्या प्रोडक्टचं प्रमोशन कसं करू शकतो. इकडे आपण जर तेवढं डोकं लावलं तर नक्कीच आपली ग्रोथ त्याच्यात होणार आहे. तर जर तुम्ही पण YouTubeचं चॅनेल ओपन करायचा विचार करत असाल तर नक्की करा, नक्की करा. जे काही तुम्हाला तुमच्याकडे टॅलेंट आहे त्याच्यानुसार तुम्ही ते चॅनल ओपन करा. फक्त एक गोष्ट सांगेल, पेशन्स ठेवा, कारण YouTubeमध्ये पेशन्स असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही इथे टिकू शकता. आज चॅनल बनवलं, उद्या ग्रोथ मिळाली असं सगळ्यांचंच होत नाही. काही लकी लोक असतात त्यांच्यासोबत असं होतं की पहिलाच व्हिडिओ टाकला आणि तो एकदम मिलियन्समध्ये गेला, असं खूप कमी वेळा होतं आणि आपल्यासोबत ते होईल की नाही माहीत नाही, पण आपण एक पेशन्स ठेवून सातत्य ठेवलं तर नक्कीच आपली ग्रोथ होईल. तर तुमचे काही प्रश्न असतील की यूट्यूब सोबत संबंधित काही, तर नक्की विचारा. जितकं मला माहिती मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण मी पण दोन हजार सतरापासून यूट्यूबची सुरुवात केली आहे. आधी कसं व्हायचं, ज्या सगळ्यांकडे फोन वगैरे नसायचे बघा आधीच्या, म्हणजे आता दोन हजार पंधराच्या आधी जिओ आलं तेव्हापासूनच असं होतं की सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आहे. त्याच्या आधी साधा फोन असायचा नोकियाचा किंवा कुठला, आणि त्याच्यात म्हणजे आपण यूट्यूब वगैरे हे सगळं बघतच नव्हतो. तर दोन हजार पंधराला जेव्हा जिओची स्कीम आली, ते तीन महिन्याचं वगैरे डेटा फ्री वगैरे, तेव्हा मग कुठेतरी लोक यूट्यूब पाहायला लागले आणि आता कुठे इंस्टाग्राम पाहतायत. त्यामुळे त्यावेळेस हे सगळं क्रेज नव्हतं आणि ज्यांनी चॅनल ओपन केले त्यांचे थोडेफार चालले, पण जेव्हा जिओ आलं तेव्हा त्यांचं ऑलरेडी चॅनल असल्यामुळे त्यांचं चॅनल पटकन ग्रो झालं. पण आता असं होतंय की कॉम्पिटिशन खूप जास्त वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहायचं असेल तर क्वालिटी विथ क्वांटिटी हे आपल्याला द्यावंच लागणार आहे. YouTube channel खोलायचं असेल तर पेशन्स ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. हेच मला याच्यातून सांगायचं होतं. तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारू शकता. जितकं मला माहिती असेल मी सांगण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye, good night.